आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक - मुंबई महामार्गावर आज 10 जुलै रोजी दुपारी मुंडेगावजवळ भीषण अपघातात चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. अंधेरी येथून आलेले सर्व भाविक गुरुपौर्णिमा निमित्त रामदास बाबा मठात आले असताना ते परतीच्या प्रवासाला निघाल्याची माहिती हाती येत आहे. अपघात झालेल्या Eco वाहनावर सिमेंट घेऊन जाणारे कंटेनर पडल्याने Eco वाहनाला दाबत कंटेनरने पुढे फरफटत नेल्याची माहिती हाती आली आहे. या Eco वाहनात दोन महिला, दोन पुरुष होते. ते पुरते दाबल्या गेल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच तात्काळ घोटी पोलीस महामार्ग पोलीस टोल नाक्याचे पथक घटनास्थळी पोहोचत मदत कार्य करू लागले. या अपघातामुळे नाशिक - मुंबई महामार्गावर वाहतुकीस कोंडी निर्माण झाली होती. अंधेरी येथील या भाविकांच्या परिवारास या घटनेची माहिती मिळताच त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.